बऱ्याच दिवसानंतर मुलगा घरी आला होता. मुलगा घरी आल्यामुळे मला पण आनंद होत होता, कारण आता घरी मी एकटे नव्हते, नाहीतर नवरा सुद्धा घरी राहत नव्हता. त्यामुळे मला फारच एकटेपणा वाटत होता. पण काही दिवसातच मला मुलांमध्ये थोडा बदल वाटू लागला. तो आपल्या खोलीत गेला की बराच वेळ निघत नव्हता, दार सुद्धा लावून घ्यायचा. म्हणून एक दिवस मी तो काय करतो म्हणून खिडकीतून बघितले आणि बघते तर, नमस्कार मित्रांनो, मी आपल्या कुटुंबासोबत राहत होते. माझ्या कुटुंबात आम्ही नवरा बायको आणि आम्हाला एक मुलगा होता. 12वीनंतर मुलाला शिक्षणासाठी बाहेर पाठवले होते, त्यामुळे तो आता बाहेर राहू शिकायचा आणि 2-3 महिन्यात एकदा घरी यायचा. जेव्हा पण मुलगा घरी यायचा तेव्हा मला फार छान वाटायचे. तो काही दिवस घरी राहून परत जायचा आणि आता असे त्याचे नेहमीचे झाले होते. पण नवऱ्याचे सुद्धा जास्त करून बाहेरचे काम होते, त्यामुळे मी घरी एकटेच राहायचे. घरी राहिल्यामुळे मला एकटेपणा फार जाणवत होता आणि नेहमी असे वाटायचे की घरी कोणी जवळ असले तर चांगले होईल. पण आता माझ्याजवळ कोणीच नव्हते. नेहमी मला कोणाची तरी साथ हवी होती, कारण अगोदर नवरा सोबत राहायचा, त्यामुळे फार चांगले वाटत होते. नवरा असला की मला फार चांगले वाटायचे, कारण नवरा फार चांगला होता. माझ्या अनेक इच्छा पूर्ण करायचा, मला हव्या त्या गोष्टी द्यायचा. मी कधीही काही मागितले तर नाही म्हणत नव्हता, त्यामुळे फार चांगले वाटत होते. पण आता नवऱ्याच्या मागे सुद्धा काम होते. त्यातल्या त्यात मुलाच्या शिक्षणाला पण पैसा लागत होता, म्हणून नवऱ्याच्या डोक्यावरचे टेन्शन अजून वाढले होते. नाहीतर आधी नवरा जास्त करून रात्रीचा घरीच असायचा, त्यामुळे मला कसली भीती वाटत नव्हती आणि कधीच एकटेपणा वाटत नव्हता. पण मन नसताना सुद्धा आता असल्या जगण्याची सवय झाली होती. पण कधी कधी तर फार आठवण यायची आणि मनात अनेक विचार यायचे. पण आता मुलगा घरी आल्यामुळे थोडे बरे वाटत होते. त्या दिवशी मुलगा आला, त्याला बघून तर मला फार आनंद झाला. पण आता तो लहान राहिला नव्हता, मुलगा फार मोठा झाला होता. मी त्याला त्याच्या अभ्यासाबद्दल विचारले तर म्हणाला, अभ्यास फार चांगला सुरू आहे. आता मुलगा आल्यामुळे मी त्याच्या आवडीच्या वस्तू बनवू लागले. पण काही दिवस झाले मला मुलाचे वागणे थोडे वेगळे वाटत होते. पण मुलाचे वागणे मला समजायला येत नव्हते, कारण मुलगा खोलीत गेल्यानंतर दार लावून घ्यायचा आणि आतमध्ये त्याचा बोलण्याचा आवाज येत होता आणि बराच वेळ तो दार उघडत नव्हता. मला वाटले की तो अभ्यास करत असेल, पण अनेक दिवस होऊन सुद्धा असेच सुरू होते. म्हणून माझ्या मनात आता अनेक विचार येऊ लागले, कारण याआधी तो कधीच असा वागत नव्हता. नेहमी त्याचे दार सुरू असायचे, पण जेव्हापासून तो आला होता तेव्हापासून नेहमी मला असे दिसू लागले. एकदा मी त्याला विचारले की तू दार लावून आतमध्ये काय करत असतो, तर बोलला काही नाही, मी आपला अभ्यास करतो. तो अभ्यास करतो म्हटल्यामुळे मी त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. मला वाटले त्याला डिस्टर्ब होत असेल म्हणून तो दार लावून अभ्यास करत असेल. पण तो येणारा आवाज मला थोडा वेगळा वाटायचा आणि असे वाटायचे की तू अभ्यास करत नसून अजून काहीतरी करतो.
अनेक दिवस झाले असेच सुरू होते, म्हणून मला आता विचार येऊ लागला आणि एक दिवस मनात विचार केला की तो खोलीत अभ्यास करतो, मी अजून काय याचा शोध लावणे. त्या दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही जेवण केले आणि मी आपल्या कामात व्यस्त झाले. काही वेळानंतर मुलगा खोलीत गेला आणि दार लावून घेतले. काही वेळानंतर त्याचा आवाज येऊ लागला. आता मी हळूच खिडकीजवळ पोहोचले आणि तिथून बघू लागले. बघतो तर मुलगा कुणाशी तरी फोनवर बोलताना दिसला. तो बोलत असताना त्याच्या चेहऱ्यावर फार खुशी दिसत होती आणि ज्याप्रमाणे तो बोलत होता त्यावरून मला समजून आले की तो कोणत्या तरी मुलीशी बोलतो. मला हे बघून धक्काच बसला आणि आपला मुलगा काहीतरी वेगळा वागतो हे मला समजून आले आणि त्यामुळेच तो अशी वागणूक करत आहे. या पूर्ण गोष्टी माझ्या लक्षात आल्या. काही वेळानंतर तो बाहेर आला. त्या दिवशी मी त्याला काहीच बोलले नाही. दुसऱ्या दिवशी मी त्याला म्हणाले की तुला काही अडचण असेल तर मला सांगू शकतो, मी तुझी आई आहे. तर तो माझ्याकडे बघून म्हणाला, आई मला कसली अडचण नाही आहे. दुसऱ्या दिवशी पण मी त्याला त्याच गोष्टी करताना बघितले आणि मला ते बघून अजूनच वेगळे वाटू लागले आणि मनात प्रश्न निर्माण झाला, आपला मुलगा वेगळ्या पद्धतीने वागतो. त्या दिवशी परत मी त्याला विचारण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, तू नेहमी बाहेर राहतो, तुला पण काही अडचण येत असेल, तुला पण कधी असे वाटत असेल की आपण आपल्या मनातल्या गोष्टी कुणाला तरी सांगाव्या, म्हणून तुझ्या मनात काही असेल तर तू मला सांगू शकतो. त्या दिवशी सुद्धा त्याने मला काहीच सांगितले नाही आणि आई माझे सर्व ठीक आहे आणि मला काही अडचण नाही आणि जर काही अडचण असली तर मी तुला नक्की सांगणार असा तो म्हणाला. मला त्याचा आता फार राग येत होता, कारण तो जे काही करत होता ते वाईट होते आणि तो माझ्याशी खोटं बोलत होता आणि त्याचा परिणाम त्याच्यावर तसेच त्याच्या अभ्यासावर पडणार होता आणि मी आई या नात्याने त्याला आता बोलणे फार महत्त्वाचे होते. पण मी त्या दिवशी त्याला काहीच बोलले नाही आणि एक दिवस त्याचे लक्ष नसताना त्याचा मोबाईल बघितला आणि मोबाईलमध्ये मला ज्या गोष्टी दिसल्या ते बघून फार आश्चर्य वाटले. म्हणून विचार आला की आता जर त्याला या गोष्टीबद्दल नाही बोलले तर पुढे जाऊन त्याचे फार मोठे परिणाम वाईट होऊ शकतात. म्हणून दुसऱ्या दिवशी मी त्याला म्हणाले की मी फार दिवसापासून तुझ्याकडे बघत आहे आणि तुझे मला समजले की तू खोलीत असल्यानंतर काय करतो आणि कुणाशी बोलतो. मी असे म्हणताच तो माझ्याकडे बघत होता आणि त्याला वाटले असेल की आईला कसे काय या गोष्टी माहिती झाल्या. तो काही न बोलता माझ्याकडे बघत होता. मी त्याला म्हणाले की आता तुझे वय अभ्यासाचे आहे म्हणून तू अभ्यासाकडे लक्ष दे. या सर्व गोष्टीकडे लक्ष दिले तर याचे वाईट परिणाम तुला भोगावे लागतील, तसेच तुझे अभ्यासात सुद्धा मन लागणार नाही. मला माहीत आहे की तू आता मोठा झाला आहे, पण तरीसुद्धा तुला एक आई या नात्याने सांगते, तुला या सर्व गोष्टी बंद कराव्या लागणार. याचा काहीच अर्थ नाही, याचा फक्त तुला काही वेळासाठी मनाला समाधान देतील, पण या गोष्टीमुळे तुझ्या आयुष्यात फार मोठे वाईट परिणाम होऊ शकतात आणि जर या गोष्टी तुझ्या बाबाला माहीत झाल्या तर तुझे बाबा तुझ्यावर फार चिडतील आणि त्यांचा स्वभाव तुला तर माहीत आहे. तुझे बाबा फार कष्ट करतात आणि ते पण फक्त तुझ्यासाठी, नाहीतर आधी ते एवढे कष्ट करत नव्हते आणि नेहमी आम्हाला तुझी काळजी असते.
कारण आम्ही तुला लहानाचे मोठे करण्यासाठी फार कष्ट केले आहे, म्हणून मी तुला आत्ताच सांगते की या गोष्टी तू बंद केला तर बरे राहील. मुलगा म्हणाला, आई मला सर्व गोष्टी समजल्या आहे आणि यानंतर या गोष्टी घडणार नाही. मी तुला वचन देतो, कारण मला माझी चुकी कळली आहे. मी मुलाला जवळ घेतले आणि म्हणाले, मुलाने काही चुकी झाली असेल तर आईचे कर्तव्य असते त्याला ठीक करणे, कारण आई ही आईच असते, आईसारखी माया कोणी दुसरे देऊ शकत नाही. तसेच तू जर वाईट मार्गावर जात असेल तर तुला चांगल्या मार्गावर आणायचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. त्या दिवशी त्याने मला माफी मागितली आणि त्यानंतर कधीच तो मला त्या प्रकारे वागताना दिसला नाही. आता तो कधी अभ्यास करत असला तर त्याचे दार उघडे असते, त्यामुळे आता मला कधीच त्याच्याबद्दल कुठली तक्रार दिसत नाही. त्या दिवशी मुलाला सांगितलेल्या गोष्टीमुळे, त्याच्यामध्ये झालेल्या बदलामुळे मला फार छान वाटत होते. 2 दिवसांनी त्यांचे बाबा आले. बाबा आल्यामुळे मुलगा फार खुश झाला आणि मला पण फार आनंद होऊ लागला. सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले होते. नवऱ्याने मुलाची विचारपूस केली, पण मुलाला आता पण भीती होती की मी त्याच्या वागण्याबद्दल त्याच्या बाबाला सांगेल म्हणून. पण मी सांगितले नाही, कारण मुलगा आता सुधरला होता. मित्रांनो, आई बाबा आपल्या मुलाला मोठे करण्यासाठी फार कष्ट करतात आणि प्रत्येक आई बाबांचे इच्छा असते की आपला मुलगा चांगला शिकावा आणि आपल्या पायावर उभा राहावा, तसेच नेहमी आपल्या सोबत राहावा. पण कधी कधी मुले वाईट मार्गावर जातात, त्यामुळे सर्वात जास्त त्रास आई बाबांनाच होतो. म्हणून आई बाबा नेहमी आपल्या मुलाला चांगला सवय लावण्याचा प्रयत्न करतात. तसेच जर मुलगा वाईट मार्गावर गेला असेल तर त्याला चांगल्या मार्गावर आणायचा ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि ते कर्तव्य आई बाबा नेहमी चांगल्या पद्धतीने पार पाडतात. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.